इयत्ता सातवी, नवनीत मार्गदर्शक स्वाध्याय, समोच्च रेषा नकाशा आणि भूरूपे. प्रश्न पहिला. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. समोच्च रेषा एकमेकींच्या जवळ असतील तर तेथील उतार तीव्र असतो. नकाशावर समोच्च रेषा समान उंचीच्या ठिकाणांचे प्रतिनिधित्व करतात. समोच्च रेषातील अंतर उताराची कल्पना करता येते. दोन समोच्च रेषांमधील अंतर कमी असते तेथे उतार तीव्र असतो. पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. समोच्चता रेषा म्हणजे काय? नकाशात समान उंचीची ठिकाणे जोडणारी रेषा म्हणजे समोच्चता रेषा होय. एकमेकींपासून दूर असणाऱ्या समोच्चता रेषा कोणत्या स्वरूपात दर्शवतात? एकमेकींपासून दूर असणाऱ्या समोच्चता रेषा मंद स्वरूपाचा उतार दर्शवतात. समोच्चतादर्शक नकाशाचा वापर कोणाकोणाला होतो? समोच्चतादर्शक नकाशाचा वापर पर्यटक, गिर्यारोहक, भटकंती करणारे, संरक्षण दलातील अधिकारी, सैनिक इत्यादी व्यक्तींना होतो. प्रदेशातील भूरूपाचे व उंचीचे वितरण कशाच्या सहाय्याने दाखवता येते? प्रदेशातील भूरूपाचे व उंचीचे वितरण समोच्चता दर्शक नकाशाच्या सहाय्याने दाखवता येते. त्रिमितीय वस्तूंचे व द्विमितीय चित्र तयार करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो? त्रिमितीय वस्तूंचे द्विमितीय चित्र तयार करण्यासाठी गणित पद्धत, सर्वेक्षण पद्धत इत्यादी पद्धतीचा वापर केला जातो. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. समोच्च रेषांच्या निरीक्षणावरून काय लक्षात येते? उत्तर. समोच्च रेषांच्या निरीक्षणावरून पुढील बाबी लक्षात येतात. एखाद्या ठिकाणाची समुद्रसपाटीपासूनची उंची, संबंधित ठिकाणाला वेगवेगळ्या दिशांनी असलेल्या उतारांचे स्वरूप, एखाद्या प्रदेशातील समान उंचीवर असलेली ठिकाणे. दुसरा. शेतकऱ्यांना समोच्च रेषा नकाशांचा उपयोग कसा होईल? उत्तर. शेतकऱ्यांना समोच्च रेषा नकाशांचा उपयोग पुढीलप्रमाणे होईल. सखोल शेतीसाठी कमी उंचीवरील योग्य जागेची निवड करण्यासाठी. मळ्याच्या शेतीसाठी डोंगर उतारावरील योग्य जागेची निवड करण्यासाठी. 3. पावसाचे पाणी उंचावरील प्रदेशातून कोणत्या दिशेने वेगाने येईल व कोणत्या दिशेने संथ गतीने खाली येईल याविषयीचा अंदाज बांधण्यासाठी. पुढील नकाशातील भूरूपे ओळखा. नदीच्या खोऱ्याचा मैदानी प्रदेश, डोंगराळ पर्वतीय शिखर प्रदेश, शिखर.